नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, पिंपळ वृक्षाला फक्त एकदा जल अर्पण केल्याने कोणते फळ मिळते, आजच्या अतिशय उत्तम कथेच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे किती महत्त्वाचे आहे हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकदा देवर्षी नारद नारायण नारायणाचा नाम जप करत वैकुंठात येतात. भगवान विष्णू अत्यंत सुंदर सोने आणि रत्न जडवलेले सिंहासनावर विराजमान होते. देवर्षी नारद वैकुंठामार्गे वैकुंठाचे दार ओलांडून ते भगवान विष्णू बसलेल्या ठिकाणी पोहोचतात आणि भगवान विष्णूंना नमस्कार करतात. भगवान विष्णू देवर्षी महाराजांना नमस्कार करतात आणि म्हणतात, देवर्षी, वैकुंठामध्ये तुमचं स्वागत आहे. देवर्षी नारद आनंदाने भगवान विष्णूंना नमस्कार करतात आणि म्हणतात, हे जनार्दन, विश्वाचे नियंत्रण करणारे सर्व भूतांमध्ये वास करणारे तुम्ही आहात. तुमची माया तिन्ही लोकांमध्ये पसरलेला आहे. भगवान विष्णूंच्या चरणी वंदन करत हसत हसत ते म्हणतात, हे देवर्षी, तुमच्या मनामध्ये नक्कीच काही शंका निर्माण होत आहे. आज तुम्ही नक्कीच काहीतरी बातमी घेऊन आला आहात. देवर्षी म्हणतात, हे परमेश्वरा, तुम्ही सर्वज्ञ आहात. तुम्ही तिन्ही लोकांमध्ये राहणाऱ्या सर्व प्राण्यांमध्ये वास करतात. तुमच्यापासून काहीही लपून राहिलेलं नाही. परमेश्वरा, तुम्ही सर्व जाणता की मी आज वैकुंठाला का आलो आहे आणि मी का काळजीत आहे हे देखील जाणून घ्या. भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी, तू का चिंताग्रस्त आहेस हे मला माहीत आहे आणि मला तुझी स्थिती समजत देखील आहे. आज तुझ्या शंकांचे निरसन करण्यासाठी आला आहेस. त्या संपूर्ण मानवजातीच्या शंका आहेत, म्हणूनच तुम्ही निसंकोचपणे विचार. मग देवर्षी नारद म्हणू लागले की हे प्रभू, आज मी काही लोकांना पिंपळाचे झाड तोडताना पाहिले. त्या झाडाला खूप वेदना होत होत्या आणि माणसे विचार न करता पिंपळाचे झाड तोडत होते. हे परमेश्वर, पिंपळाच्या झाडात राहणारे तर तुम्हीच आहात. तुम्हीच म्हणाले की या वृक्षात माझा वास आहे. मग माणसे असे पाप का करतात? मला हे देखील जाणून घ्यायचं आहे की पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्याने माणसाला कोणते फळ प्राप्त होते? पिंपळाला पाणी कधी घालावे, कोणत्या दिवशी घालावे, त्याची पूजा करावी. त्यावर भगवान विष्णू म्हणतात की देवर्षी, तू खरं बोलतोस. वर्षानुवर्षी आम्ही पिंपळ वृक्षात आहे. मी पिंपळाच्या झाडात राहतो. कशाची भीती नाही. म्हणूनच तू मला सांग, तुला काय हवं आहे? तुझी जी इच्छा असेल ती पूर्ण होईल. या झाडाखाली बसा.
तेव्हा राक्षस त्या झाडाखाली बसतो. तेव्हा त्यांचे शरीर जळू लागते आणि तो लगेच मरतो आणि राक्षसाच्या शरीरातून एक दैविक पुरुष बाहेर पडतो. त्याला राक्षसाच्या बंधनातून मुक्तता मिळते. तो मनुष्य खूप आनंदी होतो आणि त्या ब्राह्मणाला म्हणतो, ब्राह्मण देवता, हा कसला चमत्कार आहे? हे असे कोणते झाड आहे ज्याच्या खाली बसल्यावर मला मोक्ष मिळाला? ब्राह्मणाला दुःख आणि यातना होताना पाहून खूप वाईट वाटले. ते दुःख ते भोगत आहेत म्हणून शोक करीत आहे. ते त्यात मला म्हणू लागले, हे पाप्यांनो, पृथ्वीवर राहून तुम्ही कोणतेही पुण्यकर्म केले नाही, ज्यामुळे तुम्हा सर्वांना इथे नरकात येऊन दुःख भोगावे लागत आहे. जे शिक्षा भोगत आहे त्यांनी सांगितलं की आम्ही पृथ्वीवर कोणतेही पुण्यकार्य केले नाही, त्यामुळे आम्ही नरकात पडलो आहोत आणि शिक्षा भोगत आहोत. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला पाणी घातल्याने आपण केलेले सर्व पाप नष्ट होतात. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.